आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
संपूर्ण खानदेशामध्ये कानबाईचा रोट उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येतो. खानदेशात या उत्सवाला खूप महत्त्व आहे. नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या शनिवारी कानबाई मातेला वाजत गाजत घरी आणले जाते. भाजी भाकरीचा नैवेद्य दिला जातो. रविवारी कानबाई मातेला पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. भाऊबंद, सगे सोयरे, नातेवाईक, मित्रमंडळी यांना निमंत्रण दिले जाते. कानबाई उत्सव हा 3 दिवसाचा असून सोमवारी कानबाई मातेचं विसर्जन होतं. कानबाई मातेच्या उत्सवाला लहानांपासून तर वयोवृद्ध माता भगिनी कार्यक्रमात सहभाग घेतात. कार्यक्रमाची तयारी 15 दिवस आधी महिला वर्गाकडून घरातील सर्व साफसफाई केली जाते. रंगरंगोटी करणे आणि असे अनेक कामे केली जातात. बाहेर गावी कामानिमित्ताने गेलेल्या खानदेशातील सर्वच लोक गावी वेळेला परत येतात. भावबंदकी मिळून हा कार्यक्रम साजरा केला जातो. आपापसात वाद असतील तर मात्र या काळामध्ये वाद विसरून गुण्यागोविंदानं जमून राग द्वेष विसरून कानबाई उत्सव साजरा करायला सर्व हातभार लावतात. यावेळी मात्र सर्वांची एकी या ठिकाणी दिसते. रविवारी रात्री कानबाई मातेच्या पुढे बसून भजन कीर्तन, कानबाईचे गाणे म्हणून रात्रभर जागरण केलं जातं. दुसऱ्या दिवशी कानबाई विसर्जनाच्या वेळेस सर्वच गावकरी चौकात जमून कानबाई मातेची वाद्य लावून सार्वजनिक मिरवणूक काढली जाते. एकत्र येऊन कानबाई मातेच्या पुढे नाचत आनंदानं सर्व गावकरी कानबाई मातेला निरोप देतात. कानबाई मातेच्या 3 दिवस माहेरी खानदेशात मुक्काम असतो असं मानलं जातं. सोमवारी कानबाईच्या विसर्जनानंतर कानबाई सासरी जाते असा अर्थ घेतला जातो. संपूर्ण खानदेशमध्ये कानबाई महोत्सवला मानाचा मान आहे. बागलाण वृत्तांतसाठी भैय्यासाहेब माळी.